हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? तर बघा, आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज विषय काय माहिती आहे का? बायकांनी नटायचं असतं, मस्त असं मेकअप करायचा आणि साड्या वगैरे छान छान घालून व्यवसायाला जायचं असतं, बरोबर आहे ना? आणि त्याचबरोबर बायकांना सकाळच्या पारी पुरणपोळीचा स्वयंपाक पण बनवायचा असतो. सगळा स्वयंपाक बनवायचा, घरची सगळी कामं आवरायची, धुणं भांडी, लेकरा बाळांचं सगळं, हे जे आपलं नवरा असते तर घरात ह्यांना सगळ्यांना खायला प्यायला करून द्यायचं आणि मग स्वतःचं आवरायचं सगळं व्यवस्थित करून मग जायचं व्यवसायाला. तर हे सगळं काम असते आपल्याला, पण यांना काय काम असतं हे आपण बघू आज. हे बघितलं का तुमचं दाजी आणि स्वीटी यांचं मस्त असं इकडं फेशियल चालू आहे बघा. आणि स्वीटी पण मस्त असं फेशियल करत बसली.
मग मकर संक्रांती तयारी तयारी नको का?
तयारी कोण व्यवसायाला कोण जायचंय नक्की?
आता दरवर्षी बाया करतात, पण आता ह्या वर्षी गड्यांकडे आली ती संक्रांत.
आ? होय का?
गड्यांनी चकाचक व्हायचं असतं.
चकाचक व्हायचं असतं होय.
हम्म, हम्म.
खरं काय? हा, होय ताय.
मग काय.
जावाई बापू या बाहेर, बघू चेहरा ग्लो दिसतोय का? आ?
जावई बापूने बी केलंय पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदा जावाई बापू बसलं.
बाकी कसं
तुम्ही
हा.
झापलं.
तुम्ही दोघं करत.
गोल्या मन्या, तुझं करायचंय काय? आला का ग्लो चेहऱ्यावरती? बघू.
बसा खाली.
बसा खाली. आणि इकडं आता सासर पाटील. हा.
मग काय आता तुम्ही दोघं तुम्ही
आणि आम्ही स्वयंपाक करतोय गॅस पुढं घाम गाळत सकाळपासनं.
तुमचं काम आहे ते. तुमचं तुमचं काम आहे स्वयंपाक पाणी करायचं.
आणि तुमचं काय काम आहे? थोडीशी मदत करू लागायची काम नाही का?
फेशियल. काम फेशियल करायचं.
हा. होय, आज तुमच्यासाठी आम्ही उपवास धरायचा, उपाशी राहून सगळी कामं करायची.
हो, उपास धरला बाय.
मग तुमच्यासाठी.
<laughs>
तर गुपित उपास आहे आता.
हा. इकडं सागरने फेशियल करून बसलेत आणि इकडं आता स्वीटी तिच्या पप्पांचं फेशियल करते, बघितलं का?
आमच्या जागेवर तुमच्या दोघींचा पटपट घ्या करून.
किती स्टेप?
होय, उठून बसा किती काय नाही करत.
हं? नाही, ते लावलंय तिने.
झालं झालं.
झालं का?
आ, मग उठून बसता या ना, वय लावलंय तर. हा, अयो भूती बाबा.
धुवायचंय ना आता काय?
मन्या, मन्या झोपलाय निवांत, त्याला पण बरं वाटतंय.
नाही, थांबा. अजून 5 मिनिटं.
होय.
ते त्याचं करायचंय काय?
ए. हम्म?
त्याला कसं बी ओढतंय कुणी बी.
ते त्याचं करायचंय.
ते बोललंय इकडे.
हा, तर इकडे तुमचं दाज येतं क्लिअर दिसना.
मी आपला
इकडे या जरा, इकडे या, ताईकडे या.
अगं राहू दे, क्लिअर काय दाखवते, पांढरं पांढरं
ताईकडे या, ताईकडे या.
जसं जागा
पांढरं पांढरं दिसतंय.
होय ताय, परत पप्पा तुला ओळखू येते का ग लय गोर झाल्यावर?
हे की नाही?
हा.
लांब चमकायला लागले की म्हणायचे ही दोघं इथे.
<laughs> सासरं जावं आहे ना.
मग काय तर.
ए, लाईटीची संध्याकाळी गरज नाही पडायची वाटतंय ताई आपल्याला.
नाही पडायची.
हा, होय, लाईटीची गरज पडेल का संध्याकाळी?
नाही पडायचे आता, हे होईल ना, गोर गोर दिसेल ना.
गोर गोर दिसन ना.
हम्म.
सुद्धा लावावं पाहिजे.
काय आव आम्हाला म्हणायला पाहिजे, तुम्ही आम्हाला
चल भिजायचंय. कधी जायचं?
5 मिनिटं थांबा की अजून.
म्हणायला पाहिजे होय ताई?
अजून 5 मिनिटं.
ताशा आपल्याला म्हणायला पाहिजे तुम्ही, आम्ही एवढी तेवढी मदत करू लागतो, पटपट उरकून घ्या तुमचं पण उरकून, तुम्ही फेशियल करा, फेस वॉश करा. हा काय ह्यांचंच आपणच करत बसायचं आपली कामं सोडून.
करा की आता, अजून टाइम आहे. टाइम आहे अजून.
अजून टाइम आहे
हा
हा टाइम आहे अजून.
कुठं जायचंय तेव्हा?
पण काल परवा का नाही तुमच्या ध्यानात आलं, आज का ध्यानात आलं तुमच्या?
आज ध्यानात आलं, आज संक्रांत आहे म्हणून.
हा
आज सांगतात.
तुम्हाला वावसाला जायचंय काय?
पप्पा जावा तोंड धुवून जावा.
झालं, टाइम झाला ना? मी तर ए मी तर धुवून आता झाला टाइम.
इथं बसा, मला सांगा तुम्ही लय गोरं झाल्यावरती आम्ही कसं वळखायचं तुम्हाला?
वाटत.
लांबनं चमकलं की म्हणायचं आम्ही दोघं आहे तिथं, म्हणायचं गाड्या नाही दिसल्या तरी.
ओळखू नाही, ओळखू आलं नाही आलं तरी चालतंय, पण चमकलं की
फेशियल त्याच्यामुळेच केलंय.
हा ए ते मी
चमक.
हा चमकलंय म्हणल्यावरती.
ए ताईशा जाऊ का आता?
जा की, जा कुठं बी.
इथं पाणी आहे ना, इथं बाटली ठेवलंय ना,
मोबाईल ठेवा की एका जागेवर तिथं.
मोबाईल राह ना काय खाली.
हम्म.
हा
चांगलं जा,
बस तोंडात घालते का?
फेशियल त्याच्यामुळेच केलंय.
चांगलं जा.
गोलिया, ए गोलिया तुझं काय, ये इकडं,
साबण नाही तोंड धुवून या, ती लावायचे अजून.
ते रुसल्या तर झोपतो लय.
ये इकडं, चल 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 चल. तरी आता वरती तोंड केलंय त्याने. मग तुमचं काय, मला पोळ्या कधी करू लागायची तायशा?
आता थांब की अजून पप्पाचं बघायचंय.
हा
तुम्ही अजून साबण तोंड धुवून या, ती लावलंय.
काही गरज नाही मला, एकदा झोप खायची, मग तुमचं पोळ्या झाल्यावर जायचं.
पोळ्या झाल्यावर नाही जायचं, पुरण वाटून ठेवायचं, थोड्या पोळ्या करायच्या, राहिलेल्या संध्याकाळी करायच्या.
हा असं निवदा पुरते करायचे आता.
हा हा नैवेद्य पण आज म्हणते तर आज आहे ना एकादशी पण आहे ना, तर आज एकादशीचं खिचडीचा निवद दाखवायचा असतो म्हणतात, तर पुरणपोळीचा दाखवायचा नाही.
मग काय सगळ्या करत कुठं कुठं मेहंदी माझी
कशाचं काय काहीच कळलं नाही, काय करावं काय नाही. पुरणपोळी तर केली या, म्हणजे अजून करायची आहे, कुरडई भजी आमटी ही झाली.
बघू दुसरे.
भात पण करायचा नाही म्हणून सांगितलंय, भात पण करायचा नाही आणि खायचा पण नाही, तांदळाचं अन्न काहीच खायचं नाही
ओळखायचंय का?
I love येतंय फक्त, बाकीच काय दिसेना.
असं सांगितलं या. मग कशा काय करायचंय काय नाही ते मला तर काय माहिती नाही.
हे तर काढ की, हे गिरव की होतंय, हे आहे हे दिसतंय.
तर भात करायचा कॅन्सल केलाय, घरनं फोन आलता की भात करायचा नाही तर नाही
मेहंदी आण.
राहू दे आता, पप्पाचं ते करायचं अजून.
करायचा, ठीक आहे म्हणलं. मग बाकीचं तर करायचंय ना सगळं, त्याच्यामुळे मग आता पोळ्या करायच्या राहिलेत फक्त.
म्हणजे मला तोंड धुवायचंय अजून, साडी घालायची.
आणि गुळवणी म्हणलं संध्याकाळी जेवण करायचंय, तसं पण यांनी जेवण केलंय, चपाती आणि बटाट्याची भाजी सुकी
हा.
तोंड धुवायची साडी
बनवलेली, तर ते खाल्ली यांनी आणि सागरनी दोघांनी
अजून
जायचंय वावसायला.
मिळून. तर आम्हाला काय झालं ग, काय बाडबाड लावलंय तू?
ती म्हणते तर ह्याच्यानं गिरवतो अजून मेहंदीचा कोणाल. म्हणलं मला अजून तोंड धुवायचंय, साडी घालायची, वावसाय जायचंय.
हा साडी घालायला तासभर लागन.
ते किती गिरवून खराब करून.
सकाळी काढले की, सकाळी काढले बघ ना.
किती किती वाजलेत आता? रंगली की.
एका हातावर मी काढली, एका हातावर त्यांनी
हा
फक्त 2 वाजून 2 मिनिट.
काढली.
अयो 2 वाजून 2 मिनिटं. ताय तुझं उरकायला घे, तुला लय वेळ लागन साडी घालायला.
मम्मी जायचं आपल्याला.
मी पडदेशी घालन, अजून मेकअप करायचा, आंबाडा बांधायचा, मेकअप काय आपला जास्त नाही करायचा.
पप्पाला कसलं
चला व लवकर बघू द्या.
अजून घासा घासायचं.
चला चला, हे गुलाबाचं फुल काय तर तोडून ठेवलं ना ग?
हो मम्मा.
का?
ते तुटलेलं तर.
आणि मग हिथंच का ठेवलं हे असं?
ते जाताना न्यायला.
मग ध्यानात तर राहीन का? सुकून जाईन ना ते मोठ्या.
गोल्या.
घरनं आणायची होती पण ती राहिली नसती आज.
राहिले असते ना फ्रीजमध्ये ठेवल्यावर.
रात्री तर आलाय तुम्ही, राहिलं.
आणायचं नाही मला.
तिथं ठेवलं वय त्याच्यात.
काय?
झालं ह्यांचं केलं झालं, आपलं नाही काय काय.
आपलं नको.
हा.
आपल्याला लय टाइम जाईन आता. कवा साड्या घालायची, पोळ्या करायच्या आणि कवा उरकायचं मम्मी आपलं.
लावून ठेवायचं एकदा सगळं सगळं सगळं.
<laughs> पोळ्या होस तर.
पोळ्यावर तर लाव.
पोळ्या पोळ्या घेताना व्हिडिओ घेतला ना, पोळ्या करताना कोण करतंय ना की पोळ्या ओळखूच नाही आलं पाहिजे.
आणि काय?
हा?
पप्पा या, चला मी पुसते इथं या.
चला चला, इकडे या, इकडे या, इकडे या लवकर, बघू द्या चेहरा कसा दिसतोय ती.
आणि पुसायचं अजून. हे पुसायचं अजून, या इकडं.
जरा पाण्यात करा रे, जरा थोडं वाटायचं.
हा दिसायला लागला.
अयो खरं काय, बघू बघू या इकडं.
आलाय ग्लो आलाय जरा.
ग्लो आलाय ना, बघू इकडे इकडे या ताईकड.
बघ बघ. आह. कसं काय दिसतंय? बरं दिसतंय का आता?
ए लय मोबाईल वरती सारखं सगळं चमकाय लागलं मोबाईल मध्ये, पांढरं शिपट दिसायला लागलं ताई अग.
बघ काय घे आपलं, घे आपलं कर,
सारखं खाली खाली सारखं
हा मोबाईल सगळा पांढरा शिपट दिसायला लागला, सगळी स्क्रीन.
घे आपलं करून थोडस. दिसायला ना?
हे बघा कसं त्वचा झाली असं.
मग काय,
बघ मऊ मऊ झालं आहे का?
हा, मऊ मऊ झाली.
होणारच.
हम्म.
हा झाले झाले.
झाले का नाही मऊ मऊ?
हा
मग
हे काय बांधलंय?
ते केस पुढे येतात पप्पा.
बघू बघू केस बघू, कुठं बांधलंय काय?
शेवट
काय क्लिप लावलाय काय?
मग काय
आला का पुढं हाय का
केस पुढे डोळ्यावर,
पप्पाचं म्हणलं,
केस तिथं?
डोळ्यावर केस येते तर.
होय, डोळ्यावर केस येतात ना.
पप्पाचं म्हणलं क्लिप लाव, केस येतात डोळ्यावर.
होय.
मग काय तर.
मन्या मन्या लय निवांत बसला.
त्याला काय जागा गं माणूस जसं आता ह्याचा पाय असं सोडला, असं सोडला,
तुम्हाला नाही द्यायला घेतलं मी, तिथं होतं ते घेतलंय.
मग
मग असं सोडला. हा
होय.
हा धरा घ्या, असू द्या. तशा पप्पांनी फुल घेतलं तो.
थांबा थांबा, आता ते बघ, थांबा तिथेच झोपणार.
इथंच बसणार ती, कुठं नाही जाणार. इथं त्याला असं टाक हो. झोप तोक तोक तोक, ती तसं झोपणार, तिथं सुधरून नीट झोपणार.
थांब की तो इतकं इतकं वय.
काय नाही करत ते जास्त इकडे तसंच पण.
हा आहे का नाही बघ.
कसा टाका तसा झोपतो ते.
हा मगाशी त्या साईडला झोपला होता निवांत. आता किती वेळ बसायचंय अजून ताई?
आता तो शेवटचं राहिलंय, सिरम लावायचं मग झालं.
झालं ना?
चला घ्या तुमचं पण उरकून
हा.
जायला लवकर.
गावात जायला.
मी 5 मिनिटं ठेवायला सांगायचे ना, मी पण केलं एकदा दोनदा.
ठीक ठीक
गोल्या हो गोल्या झोपला खाली आपली मान घालून.
ते गरम गरम वाफ घ्यायचं मग थोडं.
ए गोल्या गोल्या
ना.
ते रोज झोपल्या
ए गोल्या, का र का काय झालं? हा नाही काय नाही, तुमचं चलू द्या म्हणतोय, माझ्याकडे येऊच नका.
झोपला बघ, झोपला तसा ते.
ए म्हण्या, ए बाबू, ए म्हण्या म्हण्या, आव म्हण की, आव म्हण की, डोळं उघड की. नाही डोळं उघडत तू?
झोप लागली असेल त्याला.
नाही. कस काय चाललंय बघितलं का?
चला असू द्या, चाललंय ह्यांचं. मागाशी सागरचं करत होते आणि त्यावेळेस मी काय भजी कुरड्या तळत होते, त्याच्यामुळे मला येता आलं नाही.
हम्म.
हां, चलो द्या. मन्या पण झोपलाय निवांत मस्त असं. आता दुपारचे 2 वाजले तर आता आम्ही घेतो उरकून साड्या वगैरे घालून.
त्याचा नंबर आहे आता.
हा, कुणाचा?
त्याचा नंबर आहे.
मण्याचा?
हम्म.
होय, खरं काय, मण्याचा नंबर आहे आता म्हणतात.
महिन्याला गोळसूर घालायचं.
<laughs>